छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जोपासत दहा वर्षापासून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. यंदा विविध साथीच्या आजारामुळे रक्ताचा तुटवडा पडत असून रुग्णांना रक्ताची आवश्यकता असल्याने रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन योगदान द्यावे असे आवाहन रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचबरोबर रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदात्यांना भेटवस्तू देण्यात येणार आहेत. राष्ट्रवादीचे नेते मदन कारंडे यांनी स्वखर्चातून तारदाळच्या क्रीडा मैदान व वाल्मिकी कोळी मंदिर परिसरात बोरवेल सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तारदाळ येथील सन्मती विद्यालयामागे असणाऱ्या गायरान जागेत भव्य असे क्रिकेटचे मैदान असून या मैदानावर मॉर्निंग ग्रुपच्या खेळाडूंनी एकशे वीस झाडांचे वृक्षारोपण केले असून त्याचे संगोपनही सुरू आहे. परंतु या परिसरात पाण्याची सुविधा नसल्याने पाण्याअभावी झाडे सुकू लागली होती. या प्रश्नाची दखल घेत व क्रीडाप्रेमींच्या मागणीवरून राष्ट्रवादीचे नेते मदनराव कारंडे यांनी स्वखर्चातून कूपनलिका खुदाई करून दिली आहे. या बोरवेलला खूप चांगले पाणी लागले असून या परिसरातील वृक्षांना मुबलक पाणी मिळणार असल्याने क्रीडाप्रेमींनी समाधान व्यक्त केले आहे. याप्रसंगी रणजित पवार, तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबे, विनायक पाटील, विनायक वडर, नंदू झेले, संभाजी भुयेकर, गजानन पाटील, सागर नाईक, भाऊसो चौगुले, वीरेंद्र पाटील, सुनील साळुंके आदी उपस्थित होते. तसेच तारदाळमध्ये नव्यानेच उभारण्यात आलेल्या महर्षी वाल्मिकी कोळी मंदिर परिसरात स्वखर्चातून मदनराव कारंडे यांनी कूपनलिका खुदाई करून दिली आहे. याप्रसंगी सरपंच पल्लवी पवार, जिल्हाध्यक्ष यासीन मुजावर, चंद्रकांत तांबवे, तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे, सचिन पवार, नयनकुमार कांबळे, सुधाकर कदम, आनंदा ग्वाडी, रामचंद्र कोळी, सुकुमार कोळी, संजय तिवडे, सचिन कोळी, अरुण कोळी, संजय साळुंके, मनोज कांबळे, धनाजी शिंदे, उदय कोळी, केशव कोळी यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. या दोन्ही कूपनलिकांच्या खुदाईमुळे ग्रामस्थांनी कारंडे यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले आहे.